सर्व चर्चांना पूर्णविराम. महाविकास आघाडीने विधानसभेला शड्डू ठोकला, ताकदीनं एकत्रित निवडणूक लढवणार. राज्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम देताना महाविकास आघाडीने आगामी विधानसभा निवडणूक पूर्ण ताकदीनं एकत्रित लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज महाविकास आघाडीची संयुक्त पत्रकार परिषद झाली. पत्रकार परिषदमध्ये बोलताना माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी आगामी विधानसभा निवडणूकही पूर्ण ताकदीनं लढणार असल्याची घोषणा केली. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून काँग्रेस आणि ठाकरे गटाकडून स्वबळाचा नारा देण्यात येत होता, त्याला आता पूर्णविराम मिळालेला आहे. चव्हाण यांनी सांगितले की आज तीन पक्षांची प्राथमिक बैठक झाली. ही बैठक विधानसभेची पूर्वतयारीच्या अनुषंगाने होती. लोकसभेसाठी आम्ही ज्या पद्धतीने लढलो त्यापेक्षा अधिक ताकदीनं लोकांचे प्रश्न मांडून विधानसभेमध्ये सुद्धा बदल करू, असा विश्वास पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. मविआच्या संयुक्त पत्रकार परिषदेसाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, संजय राऊत, जयंत पाटील, आदित्य ठाकरे, बाळासाहेब थोरात, जितेंद्र आव्हाड, खासदार अनिल देसाई, अरविंद सावंत, वंदना चव्हाण उपस्थित होत्या. त्यावेळी बोलताना उद्धव ठाकरे, शरद पवार यांनी भाजपसह मोदींचा चांगला समाचार घेतला. महाविकास आघाडीकडून निवडणुकीत मदत करणाऱ्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष घटकांचे आभार मानण्यात आले.
आत्ताच तिन्ही पक्षाच्या नेत्यांची एक प्राथमिक बैठक विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमची झालेली आहे, म्हटलं तरी काही सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर आम्ही विधानसभेच्या दृष्टीने जे काही निर्णय घ्यायचे असतील ते घेणार आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे की ही विधानसभेची निवडणूक अशाच प्रकारचं आघाडी, जनसंघटना, महाविकास आघाडी सगळे ज्या प्रकारे मी लोकसभेची निवडणूक लढली त्याच प्रकारे त्याच ताकदीनं किंबहुना त्याच्यापेक्षाही अधिक ताकदीनं आम्ही विधानसभेची निवडणूक लढणार आहे. जनतेचे प्रश्न घेऊन लोकांच्या समोर पुन्हा येणार आहेत आणि मला खात्री आहे की ज्या प्रकारे लोकसभेला आपण सर्वांनी महाराष्ट्रातील जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला त्याचप्रमाणे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्याच्यापेक्षाही अधिक प्रमाणामध्ये आशीर्वाद आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन निश्चितपणे होईल हे आश्वासन आम्ही आमच्या सर्वांच्या वतीने आपल्याला देऊ इच्छितो. या निवडणुकीमध्ये आमचे जरी तीन प्रमुख पक्ष असले ते जवळ 30-40च्या वर जनसंघटना, काही छोटे पक्ष, कम्युनिस्ट पक्ष असेल, दोन्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट, CPI, CPM, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी, अनेक जनसंघटना, समाजवादी पार्टी, सगळ्यांची नावं मगाशी जयंतरावांनी म्हटल्यावर खूप मोठी यादी आहे. आणि त्यामध्ये काही सामाजिक कार्यकर्ते जे कुठल्याही पक्षामध्ये नव्हते त्यांची नावं देखील जयंतरावांनी घेतली. त्या सर्वांनी महाराष्ट्रामध्ये एक वातावरण निर्माण करण्यामध्ये खूप मोठा वाटा उचलला. त्यांचे सर्वांचे धन्यवाद या ठिकाणी मानणं गरजेचं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.